इंद्रायणीचं पसायदान, दिनांक 16 जुलै. सापडलेल्या वाटा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. चांगलं पुस्तक कशाला म्हणावं हे सांगणं सोपं असलं तरी अनेकदा ते खूप अवघड ठरतं, कारण गाजलेल्या अनेक पुस्तकांनी चांगल्या पुस्तकाच्या छद्मव्याख्याच प्रचलित केलेल्या आहेत. गाजलेल्या पुस्तकाला चांगलं पुस्तक म्हणणं बरेचदा अवघड ठरतं, कारण गाजलेले अनेक पुस्तकं पुस्तकी मंडळींनी त्यांच्या अट्टल सराईतपणानं नियोजनपूर्वक गाजवलेली, वाजवलेली आणि वाचवलेली असतात. ही गाजवलेली आणि वाचवलेली पुस्तकं वाचवत नाहीत असा आपला अनुभव असतो. तरीही अशा पुस्तकांच्या नको त्या मोहात पडून आपण अशी पुस्तकं घेतो आणि ती खरंच वाचली असं खोटंच ठोकून देतो. गाजवलेल्या पुस्तकांच्या न वाचकांच्या, अर्धवाचकांच्या, चाळकांच्या यादीत न वाचकांचा संख्यात्मक भरणाच अधिक असतो. तुम्हाला आवडलेल्या पुस्तकांची नावं सांगा असा प्रश्न कुणी विचारलाच तर न वाचलेल्या पण केवळ गाजवलेल्या पुस्तकांची आठवतील ती नावं एकदाची सांगून टाकून चटकन मोकळे होण्याचा प्रकार अनेकांच्या बाबतीत घडतो. त्यामुळं वाचनपूर्व पुस्तकावड ही एक नवीन संस्कृती उदयाला येते. या संस्कृतीनं गाजवलेल्या पुस्तकांनीच ग्रंथालयाची कपाटं सजलेली असतात. अनेक न वाचकांनी अशी पुस्तकं न वाचनासाठीच ग्रंथालयातून नेलेली असतात. पुस्तकांच्या बाबतीत घेतलेली वाचकप्रियतेची सर्वेक्षणही अशी बहुतांश फसव्या क्षणांची असल्यामुळं ती गुणात्मक आणि संख्यात्मकदृष्ट्याही पूर्णपणे असार्थक असतात. पण अनेक माध्यमांमधून ही असार्थकता सार्थकतेचा छोटा मुखवटा धारण करूनच प्राबल्यानं पुढं येत राहते आणि त्यामुळं लेखकाच्या आणि लेखनाच्या मूल्यमापनाची छद्मनिकषच प्रबळ ठरतात. त्यातून प्रकाशनाची छद्मनिकष उदयाला येत राहतात. साहित्य क्षेत्रातल्या ह्या छद्मव्यवहारामुळं काही लेखक, काही पुस्तक तात्कालिक गाजत राहतात. साहित्य संमेलनातले अपव्यवहारही अशा पुस्तकांना आणि लेखकांना सजवत राहतात. हे सजवणं तात्कालिक प्रभावी ठरत असलं तरी कालांतरानं त्यात आधीच नसलेला त्राण आणि प्राण निघून जातो. अशा आधीच नसलेल्या तरीही निघून गेलेल्या त्राणांचा आणि प्राणांचा भरणा मराठी साहित्याच्या क्षेत्रात अधिक होत राहतो आणि मग जागतिक पातळीवर आपल्यासाठी मराठी साहित्याचं काय असा प्रश्न साहित्य संमेलनातल्या परिसंवादापुरता उपस्थित होत राहतो. ह्या प्रश्नाची उकल करण्यासाठी जागतिक पातळीवरच्या परिषदांचं आयोजन केलं जातं, पण तिथंही वशिल्याचे प्रवेशद्वारं असतात. या प्रवेशद्वारावरची वशिल्याची गर्दी आवरणं हे एकट्या दुकट्याचं काम नसतं. त्यानं ते करण्याचा प्रयत्न केला तर तो कायमचा अज्ञानाच्या प्रदेशात ढकलला जातो. या वस्तुस्थितीमुळं मराठी साहित्याला जागतिक पातळीवर पोहोचवण्याचा वाटा हरवल्यात की काय असा प्रश्न निर्माण होतो. 16 जुलै 1854ला जन्मलेला ऑस्कर वाईल्डसारखा परकीय लेखक आम्हाला भारतीय वाटायला लागतो. आमच्या लेखकांच्या या बाबतीत हे घडेल काय हा प्रश्न ऑस्कर वाईल्डच्या जयंतीनिमित्त पडायला लागतो. या प्रश्नाचं उत्तर देणारी दोन पुस्तकं मला नुकतीच सापडली. त्यातलं एक प्राध्यापक केशव वसेकरांचं हरवलेल्या वाटा हे जीवनाच्या खळाळत्या आणि हळहळत्या वाटेला अप्रतिम काव्यात्म लालित्य गुंफत आत्मकथन झालेलं पुस्तक आणि दुसरं इथल्या मृदगंधातल्या कवींच्या सुगंधाला अप्रतिम धुंद कवडसा देणारं देविदास फुलारी ह्यांच्या वेदाच्या प्रदेशात हे कविता झालेलं पुस्तक. ह्या दिनसुगंधाला अशाच सुगंधाचा शोध आहे.